Maharashtra मित्रांनो, शिंदे सेनेतील सर्वात मोठ्या नेत्यांचं बंड अखेर पुढे आलं. उद्धव Thackeray ंसाठी हा नेता आला धावून. मुख्यमंत्री ekanath शिंदेंवर जोरदार प्रहार. शिं भाजपसाठी लाचारी करण्यात शिंदे सेना पुढे आहे असे म्हणत शिंदेगटातील सर्वात या मोठ्या नेत्याचं बंड. मित्रांनो, बातमी सविस्तर जाणून घेऊया. उद्धव Thackeray ंबद्दल सध्या Maharashtra ला नव्हे तर आम्हाला देखील सहानुभूती आहे. उद्धव Thackeray ंच्या वडिलांनी, शिवसेना प्रमुखांनी शिवसेना जपली, वाढवली, Maharashtra त रुजवली आणि मराठी माणूस आजही ताट मानेने जगतो ते शिवसेना प्रमुखांमुळे. शिवसेना फक्त फोडली ते बंड नव्हते, तर तो उठाव नव्हता, तर फक्त स्वतःच्या महत्त्वाकांक्षेसाठी शिवसेना फोडल्याचं या आता नेत्याने Thackeray ंकडे प्रवेश करत म्हटलं आहे. या नेत्यांचा हा व्हिडिओ सध्या सगळीकडेच व्हायरल होतोय. त्यांनी म्हटलंय, स्वतःची राक्षसी महत्त्वाकांक्षा आणि मुख्यमंत्री होऊन स्वतः पक्षाचा प्रमुख होणं यांना व्हायचं होतं, परंतु शिवसैनिकांचं वाटोळं केलेलं आहे. लोकसभेला झालेल्या निवडणुकीमध्ये यांनी शिवसैनिकांचं वाटोळं केलं, म्हणजे शिवसेनेला प्रत्येक वेळेस मिळणाऱ्या एकवीस ते तेवीस जागा आता त्यांनी सोळा ते सतरा जागा घेतल्या आणि शिवसैनिकांचं वाटोळं करत बहुतांश जागी भाजपला जागा देऊन सध्या आपलंच वाटोळं केलंय. निष्ठावान शिवसैनिकांना बाजूला सारून आता फक्त उद्योगपतींच्या नेत्यांना हे जवळ करत आहेत. त्यामुळे शिवसेना खरी अशी कधीच नव्हती. त्यामुळे शिंदेंचं बंड हे लाचारीसाठी आहे, भाजपला भाजपा मोठा करण्यासाठी आहे, शिवसेना संपवण्यासाठी आहे असं म्हटलंय सुरेश नवले. छत्रपती संभाजीनगरचं मोठं नेतृत्व यांनी आज थेट शिंदेंवर जोरदार प्रहार केलाय. त्यामुळे शिंदेगटात मोठी खळबळ उडाली आहे. मित्रांनो, प्रति